नमस्कार, आज आपण मुंबई जिल्हा विशेष बघणार आहोत. BMC व इतर सर्व परीक्षेकरिता अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरू करूया. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर यशवंतराव चव्हाण हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण? तर श्री प्रकाश हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील व भारतातील पहिली महिला डॉक्टर कोण? तर आनंदीबाई जोशी ह्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील अखिल भारतीय साहित्य संमेलनाची पहिली महिला अध्यक्ष कोण होती? तर कुसुमावती देशपांडे ह्या आहेत. नेक्स्ट, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर धोंडो केशव कर्वे हे आहेत. नेक्स्ट, ज्ञानपीठ मिळवणारे पहिले महाराष्ट्रीय कोण? तर वि. स. खांडेकर हे आहेत. नेक्स्ट, मग रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती कोण? तर विनोबा भावे हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण आहे? तर लता मंगेशकर ह्या आहेत. महाराष्ट्र शासनाचा पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? तर मनिका वर्मा ह्या आहेत, माणिक वर्मा ह्या. नेक्स्ट, महाराष्ट्रातील उत्तर ध्रुवावर पॅराशूट जंप घेणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? तर शीतल महाजन ह्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिले ऊस संशोधन केंद्र कोणते? तर मांजरी, पुणे येथे आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा आहे. नेक्स्ट, मग ग्रामसभेने बरखास्त केलेली पहिली ग्रामपंचायत कोणती? तर देवगाव, अकोला. नेक्स्ट, भारताच्या GDPमध्ये सर्वाधिक हिस्सा असलेले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, महिला उद्योजकांसाठी विशेष स्वातंत्र्य धोरण राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, क्रीडा धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, देशातील सर्वाधिक नागरी लोकसंख्येचे राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, देशातील सर्वाधिक औद्योगिकरण झालेले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, बालकांसाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, मानव विकास मिशन स्थापन करणारे देशातील पहिले राज्य व मुख्यालय कोणते? तर महाराष्ट्र, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर हेच आहेत.
शून्याधारित अर्थसंकल्प धोरण राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे आणि दुसरे राज्य आंध्र प्रदेश आहे. नेक्स्ट, आदिवासींसाठी इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र आहे. नेक्स्ट, मग परदेशातून डॉक्टर पदवी संपादन करणारी पहिली महिला कोण? तर आनंदीबाई जोशी ह्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? तर कोल्हापूर आहे. नेक्स्ट, पंडित जवाहरलाल नेहरू पूर्वीचे पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, अजिंठा जायकवाडी हिमायतबाग ही वन उद्योग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, लोणावळा खंडाळा भीमाशंकर ही थंड हवेची ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तर 1857ला झालेली आहे. नेक्स्ट, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? तर नाशिक येथे आहे आणि स्थापना कधीची आहे? तर 1989ची आहे. नेक्स्ट, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कुठे आहे? तर अकोला येथे आहे. स्थापना कधीची आहे? तर 1969ची आहे. नेक्स्ट, टाटा भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, गुरु गोविंद सिंग यांचे समाधीस्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीड या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर 1997ला झालेली आहे. मुख्यालय कुठे आहे? तर पुणे येथे मुख्यालय आहे. नेक्स्ट, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ कुठे आहे? तर नागपूर येथे आहे. स्थापना कधीची आहे? तर 1997ची स्थापना आहे. नेक्स्ट, गाविलगड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये गाविलगड टेकड्या आहेत. नेक्स्ट, गणपतीपुळे हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, जंजिरा हा किल्ला कोणत्या प्रकारचा आहे? तर जलदुर्ग या प्रकारचा आहे. नेक्स्ट, नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणते पर्वत आहे? तर सातपुडा हे पर्वत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.